हॅलो हाय मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळ्या? मस्त ना? चला आज बघणार आहोत मस्त अशी कलांजी पैठणी. बघू शकताय, पैठणी म्हणजे एक नादच खुळा असतो. बघू शकता, अतिशय सुंदर कलर आणि प्रत्येक पैठणीला हे टना सिल्कचं कपडा आहे जो सिल्क आणि शायनी मस्त सॉफ्टमध्ये येते ही पैठणी. पूर्ण ब्लाऊजला हँडवर्क केलेलं आहे, पूर्णपणे वर्क आहे आणि आपल्याकडे अगदी होलसेल होलसेलमध्ये म्हणजे फक्त तीन हजार सॉरी दोनशे नव्याण्णव दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला ही पैठणी मिळणार आहे. ठीक आहे, फक्त दोन हजार नऊशे नव्याण्णव, ते पण बघू शकताय मस्त असं. आणि महाराणी पल्लू आहे याचा, पूर्ण महाराणी रिच लुकमध्ये याचा पल्लू येणार आहे. ठीक आहे, चॅनलला नवीन असताना तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. कलेक्शन आवडत असेल तर प्लीज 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 लाईक आणि कमेंट करा, प्लीज प्लीज प्लीज. ठीक आहे, अशाच नवीन नवीन साड्यांचं कलेक्शन बघण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करायचं आहे, कारण तुम्हाला भरपूर होलसेलमध्ये अगदी मस्त मस्त रिजनेबल प्राईसमध्ये साड्या अवेलेबल होणार आहेत. Okay, bye bye.